तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.
आज दिनांक 22 फेब्रुवारी 2021 रोजी आम्ही सर्व हुमरमळा गावातील एक शिवप्रेमी ग्रुप रांगणा गडावर जाण्याचं ठरवलं आणि रांगणा गडावर जाण्यासाठी आज आम्ही सर्व सज्ज झालेलो. रांगणा गडावर आम्ही जाऊन आलो. तर रांगणा गडावर जाताना आम्हाला 1.5 तासाचा प्रवास जातेवेळी लागला आणि जातेवेळी जेव्हा रांगणा गडावर आम्ही जेव्हा पोचलो तेव्हा आम्हाला 60-70 वयाचे आजोबा भुदरगडमधले ते आजोबा आम्हाला भेटले आणि त्या आजोबांनी आम्हाला प्रथम किल्ला गड दाखवला, त्यानंतर एक गणपती मंदिर, त्यानंतर महादेवाचं मंदिर, नंतर रांगणादेवी मंदिर आणि त्यानंतर आम्हाला तलावावर घेऊन गेले. तलावावर दाखवल्यावर परत एकदा आम्हाला राजवाडा दाखवला. राजवाडा दाखवून आम्हाला सर्वांना त्यांनी एक आनंद एक घेण्यासाठी सर्व प्रकारचे असे गोष्टी दाखवल्या रांगणा गडावरील आणि त्या सर्व प्रकारच्या गोष्टी आम्ही आज सर्वांनी आनंदाने लुटल्या. आणि येते वेळी आम्हाला 1 तासाचं अंतर लागलं उतरण्यासाठी आणि ते उतरण्यासाठी आम्ही 1 तासाचं अंतर कापलं आणि आता आम्ही परत एकदा वनक्षेत्राच्या सगळेजण पायथ्याशी आले.